6 कोटीचा मंडप काल परवा मला वाटतं झाला असेल, काल परवा तो सप्ताह 6.5 22 एकरमध्ये कोणाच्याच पायाला माती लागत नव्हती, पिना मारून सगळं पद्धतशीर केलेलं आहे. हो, एका पंक्तीला 9,000 लोक बसतील असे 4 मंडप होते. 9,000 लोक एका पंक्तीला, एवढा मंडप. आता भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा क्रतात्रेता युगातले भगवान प्रभू रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम उद्या 22 तारखेला एका नूतन वास्तूमध्ये विटेवरचा मालक आरूढ होणार आहे. त्या धर्तीवर महाराष्ट्रात खूप ठिकाणी सप्ते चालू आहेत. सांगता सांगता राहील, इथल्या सुद्धा वारकऱ्यांना विनंती, 22 तारखेला प्रत्येक गावात, प्रत्येक गावात आपल्या मंदिरामध्ये तास न 2 तास भजन करा, शक्य असल्या तर अन्नदान करा. आपण सगळेजण अयोध्येला जाऊ शकत नाहीत ना, आपण जर सगळे गेले तर तिथं बसू शकतोत का? उपद्रव होईल. म्हणून आपण इथं जरी असलो तरी पण तास 2 तास आपल्याच गावातल्या मंदिरामध्ये महिला मंडळी असतील, पुरुष असतील, आबालवृद्ध असतील, इथे मंदिरात येऊन तास 2 तास भगवान प्रभू रामचंद्र आरूढ होणार आहेत, त्या मूर्तीमध्ये प्राण अर्जित होणार आहे भूदेवांच्या हाताने. अशा धर्तीवर प्रत्येक गावामध्ये तास 2 तास भजन, दिवसभर जल्लोष, गुढ्या सुद्धा लावा, त्या दिवशी गुढ्या उभारा आणि दीपावली साजरी करा, दिवे लावा त्या दिवशी, आदल्या दिवशी संध्याकाळी, त्या दिवशी संध्याकाळी, आणि भजन करून, कारण जगाचा मालक मंदिरामध्ये आरूढ होणार आहे. अशा धर्तीवरला सप्ताह नाही, आपण आपल्या क्षेत्रात पडावा, क्षेत्रात पडावा. विठाला विठाला. त्या दिवशी आपणचा फोन आला, त्या दिवशी आम्ही सुनील अण्णा शेळकेंकडे होतो मावळात. मी आजारी पडल्यावर मला संध्याकाळी हॉस्पिटलला नेलं त्यांनी, हॉस्पिटलला नेलं, पाण्यामुळं त्रास झालता, नेलं. काय काय किती संप्रदाय मोठा. चला, फक्त या संप्रदायातल्या लोकांनी आपली दिशा सोडायची नाही, रेल्वेच्या मुंडक्यासारखं वागलं पाहिजे. 5 कोटीची गाडी आहे पण ही 4 व्हीलर कामाची नसती, कोणाला उडी ती. रेल्वेचं मुंडकं कोणाला उडीत नाही. संप्रदायातल्या लोकांनी आपल्या चौकटीत वागायचं, कोणाची मायवेली त्याला आपटायला. विठाला विठाला विठाला. राहिला पैशाचा प्रश्न, तर बिडवेजी जा, वचवच केल्यानं पैसा कधीच भेटत नाही. अन्नमान धन हे तो प्रारब्ध आधी, हे तो प्रारब्ध आधी. एक माणूस म्हणला, महाराज मला सुंदर घर बांधलं. मी म्हणलं एकदा सांगितलंच ना तू. नाही म्हणला महाराज 80 लाख रुपये घराला लागले. म्हणलं तू कोणाला सांगायला? हा, आपल्याला घर असतील काय नवलाची गोष्ट आहे. अहो घर घुशी करायला आता. अरे मुशकाशी काय नो हे की मुशक म्हणजे उंदीर, उंदराला घर नाही असं कोण म्हणतंय? तुमच्याच भिताड टोकरून ते घर करते. म्हणलंय असं म्हणू नका, मोलय घर मोठं आहे तू अंगाव पडन, तू ह्याच अंगाव पडन एका दिवशी ध्यान तू. विठाला विठाला.
काय होतंय, जी माणसं लांब फिरत नाहीत का ते तितक्यालाच ते एक जणाचे बैल नदीला पाणी प्यायला गेले बिडवे महाराज, आणि चिखल असल्यामुळे बैलाचे पाय रुतले, बैलाचा पाय बाहेर निघल्यावर त्याच्यात पाणी गेलं आणि त्याच्यात बेंडकी येली, बेंडकी येली म्हणजे 2-3 पिलं दिले. तर पिलू आईला म्हणलं, आई विश्व केवढं आहे? हे विश्वच म्हणली. हा, याच्यापेक्षा विश्व मोठत नाही.
उमरातलिया कीटका.
हा,
उमरातलिया कीटका. उमरा त्याला उमरा एवढं सगळं जग वाटतं.
हा, औदुंबराची या फळा कीटक जन्मती निढळा आणि यास्तो निराळा विश्वची नाही नैवम गांजा कसम लिखितम.
ज्ञानेश्वर महाराज.
मेमरी कार्ड लय टाईट आहे महाराज, म्हणून मोबाईल मी साध्या कार्डाचा वापरितो.
क्या बात है,
या ट्रॅक्टरवाल्याचे गाणे ऐकून मला 450 पाठ झाले. शिव्या पाठ आहेत 500 शिव्या, साधा ऐकले की पाठ होते. मी एका चपक्यात कलेक्टर झालो असतो, एका चपक्यात. इतकं मेमरी कार्ड फास्ट आहे ना. आता कोणतं कलेक्टरपेक्षा कमी आहे? त्याला तरी ढवळ्या कपड्यावाल्याची भीती आहे, करीत सही. आपला बॉस पंढरपुरात आहे, कोण हरामखोर म्हणू शकतो आपल्याला काही? विठाला विठाला. परमार्थात फक्त नैतिकता सांभाळायची. हा माणूस देव मोठं करीत असतो. काय सांगू लागलो, महाराज आले नैनितालच्या अरण्यात, तिथपर्यंत आलतो ना.
भक्त म्हणून उपास.
संतासी निंदा.
हा, तो महाराष्ट्रातल्या देवतीची तो इंग्रज आधी स्वामी राम निघाले, जिथं आचार्य शास्त्री आणि पंडित फार आहेत त्या गावात पोचले. महाराजांचा सन्मान झाला. चांगल्याचा सन्मान होत असतो. तुम्ही एक लक्षात ठेवा, नारद निष्ठेनं भजन करत होते, कंस पण पूजा करीत होता, कंस सुद्धा नारदाची पूजा करीत होता. चांगल्या वारकऱ्याला कुठेही जा त्याला मरणच नाही, आचरणात गोड असावा. आणि मग शास्त्रीच्या खांद्यावर हात टाकला एका आचार्य असेल पंडित असेल, चलो बोले घूम के आएंगे. तर कुठं निघाले माहिती आहे का? डोंगरावर. तो त्या गावापासून 14 किलोमीटर उंच डोंगर होता आणि तिथे एक महात्मा राहत होता. त्या महात्म्याचं लोकांनी दिलेलं नाव होतं, त्या महात्म्याला म्हणायचे क्रोधी बाबा. क्रोधी बाबा. आपल्याकडे एक महात्मा होऊन गेले इकडं मंठ्याच्या पलीकडं, ते माणसांना जवळ येऊ देत नव्हते, विरक्त साधू होते हो. त्यांना काय असा, आणि काय होतं माहितीये का, आपण भरकी माणसं आहेत ना, भरक्या माणसांनी निर्मळ कपड्याला हात लावायचीच नाही. शहाण्याबाईनं जर रई लावली असेल तर हात कशानं भरत येत? लोण्यानं. ती जर शहाणीच असेल तर गरम पाण्यानं हात धुवा, लोणी निघून जाते. आणि जरा जोरा राहिलं तर चौकटीला हात पुसावा, पण त्या चौकटी लाकडाच्या असावा.
हो, तीन मालकाच्या उपरण्याला पुसल्यावर ते उपरणं खराब झालं का नाही? भरक्यानं चांगल्याच्या जवळ नाही झाला पाहिजे. चांगली माणसं महत्व हरवी, चातुरी लपवी, पिशेपण मिरी आवडून, पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी, हे खऱ्या साधूचं लक्षण आहे. आपल्याकडे होती इकडे, मला नाव आठवण, रामगिरी बाबा येऊ देत नव्हते. त्यांनी हाणलेला दगड कोणालाच लागला नाही, पण ते माणसांना जवळ येऊ देत नव्हते. विरक्त साधू होते, महात्मा होते, महिमेत जीवन जगणारी लोक होती ती, म्हणून ते जवळ येऊ देत नाहीत, म्हणून त्यांना नाव ठेवलं क्रोधी बाबा, रागीट बाबा. पण हा शास्त्रीला ज्या वेळेला स्वामी राम घेऊन जात होते, त्या शास्त्रीचं नाव पण मला पाठ आहे, पण असू द्या ना, सगळं सांगायला गुत थोडं घेतलंय. मग त्या शास्त्रीच्या खांद्यावर हात टाकला आणि त्या शास्त्रीने विचारलं, स्वामीजी कुठं जायचंय? म्हणे ते लय मूर्ख महाराज आहे. मूर्ख म्हणजे ते आंघोळ करीत नाही. हा माणसाला नाव ठेवायला, हा लाईट जर बंद होत नसेल, कोणतेही बटणं दाबल्या तर माणसं काय करतात माहिती का? त्याला दगड हाणतात, त्याला दगड हाणतात. त्याच्या मनातच असतं हो लाईट चालू नाही ठेवायचा. असा काही एक वर्ग आहे. आणि परमेश्वरानं काही वर्गाच्या डोक्यामध्ये प्रत्येक प्राण्याचे गुण टाकले. गुण ज्या माणसाला कुत्र्याचं गुण टाकलंय का, तुम्ही कुत्रं सोन्याच्या पालखीत बसवा, ते भुकल्याशिवाय राहतच नाही.
श्वानाशी बिके बैसाविले,
मी म्हणतो हे मंच बोलतोय असं डोक्यातलं काढून टाका, मी एकही पुराणाशिवाय बोलणार नाही, पुराव्याशिवाय. श्वान शिबिके बैसविले, त्याचे भुंकणे न नाही उगले. सोन्याच्या पालखीत जरी बसिलं दादा तरी ते भुकतच, आणि जवळ गेलं तर जिबीनं थुत्तर चाटीत आहे. कुत्रा कुत्रा आहे ना. असा काही माणसात सुद्धा गुण टाकला. काही माणसाकडे कोटीनं पैसे असू द्या, पण दात घाशी दुसऱ्याच्या दारात जाणारच. मग त्याला म्हणावंच लागते चहा प्या, तोंड नाही धुतलं इथंच धुई, चुलीत धुई, हे बँकेत कोटीन धोत्राला गाठी, असं समजायचं हे मागच्या जन्मातले बैल येत. कुंटाला न कमवायला आणि बाहेर चहा प्यायला सोंबळ्या कुठला. उष्ट खाचा ज्याला नाद आहे त्याला कुत्रं म्हणायचं, चोरून खाचा नाद आहे त्याला लांडगं म्हणायचं. हो, फार फार असे गुण सांगितले त्याच्यात. जाऊ दे, आपण पुढं सरकू. खालीवर त्या महाराजाची चेष्टा करू लागले, पण ते स्वामी राम होते. मी नेहमी म्हणत असतो, मोठ्यांची चेष्टा कधी करायची नाही, मोठे मोठे असतात. मला सांगा, ज्याला ग्रामपंचायतचा सदस्य होता येत नाही त्यानं मुख्यमंत्र्याला काय खालीवरी बोलायचं? हा, त्यानं दिल्लीतल्या लोकांना खालीवरी काय करायचं? त्याला कोण्या विमानात बसावं याचा मेळ लागणं, इतके विमानं त्याच जवळ, आणि आपल्याला सायकलची चेन बसिता येईना.
कुत्रे किती हत्तीला भुकल्याच्या नंतर हत्ती भेट असतो, उलटे कुत्रे बोचरे होत असते हत्तीला डसल्यावर.
भुंकोनी श्वान लागे,
हत्ती पाठी होवनी हिमपोटी.
दुःख पावे.
कारण हत्तीची त्वचा तितकी कठीण असते तनपुरे बाबा. कुत्र्यानं जर चावा घेतला तर दात हत्तीच्या त्वचेत अडकतेत आणि हे बोचरं घरी बोंबलत जातं, काहीच खाता येत नाही त्याला. मोठी मोठी असतात, मोठ्यांना कधी आपण लहान म्हणायचं नाही. संप्रदायात रात्री एक महात्मा होते कीर्तनात, फार उत्कृष्ट त्यांनी एक दोन प्रमाण म्हणले. आता काय होतं, तारुण्यातले काही काही मुलं असतात, त्यांना असं वाटतंय आम्हाला म्हणावं, अरे पण तो मुद्देसूद माणूस आहे, मुद्देसूद माणूस आहे, मोठ्याला मानावं लागतंय. तुम्हाला एक सांगू का, संप्रदायातल्या जुन्या लोकांमुळे आपण परमार्थात, मोतीराम महाराज असतील, रंगनाथ गुरुजी असतील, मारोतराव महाराज असतील, नथुराम बाबा असतील, ठाकूर घराणा असेल, दैठणकर असतील, हे लोक बापू परमार्थात आधी आले ना, मंगिरगावच्या बाळाला कीर्तन करता आले. जर ही ह्या लोकांनी परमार्थात अवतार जन्म नसता घेतला जिजा, तर आपल्यात आणि ऊसातल्या डुकरात काही फरक नसता राहिला. ही संत जन्माला आली ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नंतर, म्हणून आपण मोठी आहेत, यांचे उपकार आहेत आपल्यावर. पण मोठ्यांची चेष्टा कधीच करायची नाही. मी नेहमी सांगत असतो, सुनेनं सासऱ्याला जीवच लावायचा, त्याच्यासारखं भजन दुसरं कुठलंच नाही, त्याच्यापेक्षा दुसरं भजनच कुठलं नाही, कुठलंच नाही. ती घरातल्या ज्येष्ठ लोकांची संपत्ती हिसकून घेत असेल आणि सासू सासऱ्याला जीव लावत नसेल तर असं समजायचं ह्या घरात चुड्यानी आली, काय अर्थ नाही त्याला. एखादा मुलगा बिनचपलाचा पंढरपूरला जात असेल आणि मायबापाला नीट बोलत नसेल तर ती भडवी अवलाद आहे. हा, ते काय अर्थ नाही त्याला. मायबापाची सेवा सर्वात मोठी सेवा आहे, त्याच्यापेक्षा दुसरी सेवाच उत्तम कुठली नाही. मी बऱ्यापैकी कीर्तनात सांगत असतो, या भारत देशात अशी एक सून जन्माला आली, सासऱ्याला धोत्रात संडास झाली, मुलानं बापाला दगडाव नेलं. आताच्या सारख्या बाथरूम नव्हत्या, आताच्या सारख्या बाथरूम असत्या तर बाथरूमचं दार लावलं असतं, पोरानं बापाच्या अंगावरले कपडे काढले असते, स्वतः शावर सुरू केलं असतं, सगळं बापाला धुतलं असतं, पुन्हा कपडे घालून बाहेर आणलं असतं. पण परिस्थिती नाजूक होती. बोरीच्या झाडाखाली दगड होता, घर दहाला झोपड्याचं होतं, बोरीच्या दगडाखाली त्या झाडाखाली दगडावर बापाला टेकलं, एका हातानं धरलं आणि एका हातानं पाणी टाकायचं, पण धोतर कोण सोडायचं आणि कंबर कोण धुवायची. त्या माणसाची बायको वारलेली, त्या माणसाची आई वारलेली आणि मुलगी बुलढाणा जिल्ह्यात होती, मेहुणा राजा नावाचं गाव, तिचं नाव होतं निर्मळा, ही तिथं राहत होती. काही नाही, फार देवदेव करतो त्याच्यापेक्षा आपण घरात किती चांगलं वागतो हा महत्वाचा विषय. मला वाटतंय आई वडिलावर ज्यांनी उतारवयात ज्याचं संगोपन चांगलं केलं का, तो एक नंबरचा भजने आहे, तो एक नंबरचा कीर्तनकार आणि तो एक नंबरचा पकवाद्या. मायबापाची सेवा करायची. जो पकवाद्या, जो भजन्या, जो कीर्तनकार मायबापाचं दर्शन घेत नसल, अशा हरामखोराला जर तुम्ही पैसे देत असाल तर तुमचं पाप उतू आलंय. विठाला विठाला.
एक जण म्हणला, महाराज लोकांना राग आल्यावर तुमचे कीर्तन घेणार नाही. म्हणलं नको घेऊ दे, मग हाऊत भरलाय, काय करत नाही. लोकांना कोण खांद्यावर घ्यायचं घेईनच, काय करायचं आपल्याला त्याला. आणि लोक आपलं चांगलं करीत असतात का काय? मी एखादं चुकीचं काम केलं, तुम्ही अख्ख्या लोकांनी बँड लावून जरी सांगितलं बाळू महाराज चांगला आहे, तर लोक तुम्हाला शिव्या देतील. आणि मी चांगलं वागत असताना तुम्ही किती लोक बँड लावून शिव्या द्या तरी मला जग डोक्यावर घेऊन नाचणारे. मला जग आज किती चांगलं व्हायचंय ते मी ठरवायचं असते, जग नाही. मला जर अण्णानं 2 कोटी दिले, काम येऊ देऊ नका, मी म्हणायला लागलो. हो. मला जर तुम्ही 2 कोटी रुपये दिले आणि जाता जाताच हातगावर जर मला अटॅक आला आणि जर मी मेलो तर माझं पोरग माझ्या सरणात 2 कोटी टाकणार आहे का? मस्त माझ्या मारीन ना ते. मग हे पचू द्यायचेत का न पचू द्यायचे कोणाच्या हातात आहे? पंढरपुरातल्याच्या. मग आमच्या लोकांना त्यालाच मोठं म्हणायचं, कोणाच्या अंडरपेरी व्हायच्या नाही. विठाला विठाला विठाला. राहिला प्रश्न हा तुम्हाला मानित नाही, नका मानू. झाडाचा नियम आहे, एखाद्या ऋतूत झाडाची पानं गळत असतात, पण पानं गळाल्याच्या नंतर झाडानं म्हणायचंच नाही मी उघडा झालो. अरे कालांतरानं तुला पुन्हा येत असतात, पहिले पानं गळत असते, दुसरे येत असते. इतकं ठाम संप्रदायातल्या लोकांनी राहिलं पाहिजे. विठाला विठाला. आणि पुरावा आहे, मानील तो देईल काही, न मानील तो नेईल काही. त्या इंग्रजांना आपल्या साधूला मानलं नाही, काय कमी झालं? काय त्याच्यात ताकद होती आपला संप्रदाय बंद करण्याची? नाही. मालकाची कृपा आहे संप्रदायावर. अनादिकालापासून चालत आलेला संप्रदाय. 4-2 भडव्यांनी संप्रदायाला नाव ठेवलं म्हणजे संप्रदाय खाली जात असतो का? उलट पंढरपुरातल्या मालकानं त्याला हाकलून लावलं, ते काय राहू शकत होते आपल्यावर? त्याच्या जाचातून आपण वाचलेले बरं का. मराठवाड्यावर इंग्रजाचा पगडा नव्हता, इतकं लक्षात ठेवा मात्र. विठाला विठाला विठाला. हा महाराजाची निंदा करू लागला. कोण? शास्त्री आचार्य पंडित. स्वामी रामाने सांगितलं असू दे जाऊ दे. नाही बोले वो फत्रे मारते. अरे मी पुढे, मला मारतील आधी, तू पाठीमागे चाल. गेले तिथं. गेल्याबरोबर तो महात्मा पूर्वेकडे तोंड करून एका दगडावर बसलेला होता. इतराचा पाड कोण याच्यावर सांगतोय. मग ही लोक जातात त्या अर्थी आपली काय कथा, तेवढा महात्मा जातो त्या अर्थी दादा गेले, याबद्दल आपल्याला मान्यता करावं लागेल. मग पूर्वेकडे तोंड करून बसलेल्या महात्म्याने सहज डोळे उघडून पाहिलं तर स्वामी राम दिसले. स्वामी राम दिसल्याच्या नंतर त्या महात्म्याने मान वाकवली. मान वाकवली याचा अर्थ असा होता त्यांनी स्वामी रामांना नमस्कार केला. असं पाहिल्याबरोबर स्वामी रामांनी मातुड्यात लोटांगण घातलं आणि दगडाहून क्रोधी बाबा खाली आले. खाली आल्याच्या नंतर आई राम, आई राम, आई आई बैठिये बोले, बैठिये. साधू साधू असतात. तुमच्या गावाला एक साधू लाभले होते, धनुर्धारी बाबा. मी काही पाहिले नाही पण तुम्ही सांगतात म्हणून मला माहिती. निष्कलंक साधू. हो महाराज, या लोकांच्या इस्तू हातात धरावं पण या लोकांच्या जवळ जाऊ नये, इतकं वागणं या लोक, कारण यांचं वागणं तत्वगुण होतं ना, त्याच्याकरता वागणं कडक होतं, त्यांच्याकडे त्यांच्या शब्दात ताकद होती.
काही काही माणसं चोर पंक्चर असतात. दुकानात नेल्यावर पंक्चर गवसन, घरी गाडी लावल्यावर हवा राहीन. अशी चोर पंक्चर महाराजाच्या वाक्याला कोणी मानित नसते. हे ते बोंबलं ते म्हणले काय त्याच्या, असं चोर पंक्चर नाही झालं पाहिजे, कडक वागलं पाहिजे, कडक. विठाला विठाला. रंगनाथ गुरुजीच्या कीर्तनात एक मोठ्या घरची बाई कीर्तनाला आली. मोठ्या घरची बाई होती, एका व्यापाऱ्याची बायको होती. आणि ती सगळ्यात उशिरा आली आणि तिला पुढं बसायचं होतं सगळ्या बायकांच्या पुढं. तर रंगनाथ गुरुजींचं वाक्य होतं, अरे ती मसडी आली, तिला रस्ता द्या. कानकोणे लोक नव्हते ना, लाचार लोक नव्हते ना. आज मराठवाड्याचा ज्ञानसूर्य म्हणून पदवी द्या महात्म्याला. हो. रंगनाथ गुरुजी कोणाला म्हणतात? राज राजेश्वर शास्त्री, ज्या घराण्यामधून वेद वाहत होता, वेद वेद वाहत होता, वेद चारी वेद ज्या घराण्यातून असे वाहत होते गंगेच्या पाण्यासारखे, राज राजेश्वर शास्त्री रंगनाथ गुरुजींच्या पायावर बुटासकट लोटांगण घालीत होते, बुटासकट. वागत लोक चांगले होते म्हणून आज नाव निघते. विठाला विठाला. खाली उतरले. राम जी कुछ प्रसाद ग्रहण करके जाइए, म्हणजे जेवून जा. तर स्वामी रामांनी विचार केला, चूल नाही, साहित्य नाही, काय नाही, बसायला एक चवाळ होतं पोतड्याचं, आणि कुठं कशावर स्वयंपाक करतील, आणि 3 गाडगे होते. जी बोले. स्वामी रामांच्या लक्षात आलं, एवढ्या मोठ्या साधूच्या हातचा प्रसाद का नाही खायचा? इतराचा पाड कोण सांगतोय, इतराचा पाड कोण? तर स्वामी राम त्या क्रोधी बाबांच्या आश्रमावर भर दुपारी 1 वाजता सावली होती, चौकड ऊन होतं आणि तितक्याच जागेवर सावली होती. असे भारतातले संत येतं, माहिती असावा. आग्र्याला एक संत स्त्री होऊन गेली नाना आग्र्याला. तर तिच्या डोक्यावर ऊनच पडत नव्हतं दुपारी, ती भर पटांगणात साधना करायची. तर तिनं सिद्ध केलेला चिमटा स्वामी रामांच्या हातात दिल्यावर 27 दिवस आग्र्यात पाऊस नव्हता भाऊ, 27 दिवस. तर तो चिमटा वाजिल्याच्या नंतर पाऊस पडतोय. त्यावेळेला ती बाई स्वामी रामांचं दर्शन घेते, ती कोणाच्या पायात पडत नव्हती. मग स्वामी रामांनी विचारलं, बीबीजी आप तो दर्शन कर रहे? जी बोले, मैंने सिद्ध करे वाला चिमटा. जाऊ दे, चुकन आपली हिंदी, त्याच्यामुळे मराठीत बोलतो. कशा लोक. तिनं सांगितलं, मी सिद्ध केलेला चिमटा बऱ्यापैकी महाराजांनी वाजिलाय, आभाळ आलेलं गेलं. त्या महाराजांनी चिमटा वाजिलं, आभाळ आलेलं गेलं, पण भर उन्हात पाऊस पाडला. इतकी ज्याच्या हातात ताकद आहे, माझा चिमटा तर सिद्ध होताच, पण ज्याच्या हातात इतकी ताकद आहे, इसीलिए मैं झुक गई बोले. आणि मग पायावर डोकं ठेवलं. आपल्या वारकरी संप्रदायात एक फकीर जन्माला आला.
त्या फकीराचं नाव होतं अनगडशाह नावाचा फकीर. तुकोबारायच्या कीर्तन परंपरेतला फोटो पहा. छत्रपती शिवाजी महाराजाच्या बाजूला हिरव्या रंगाचे कपडे घातलेला, मोराच्या पंखाची पेंढी आहे, भिक्षा मागायचं कटोरं आहे आणि एक लोखंडी चिमटा जवळ आहे, डोक्याला हिरवा कपडा बांधलेला आहे. तो अनगडशाह नावाचा फकीर आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्याला जवळ घेऊन बसत होते. काय फकीर असेल तो. तो फकीर कधीच कोणाच्या पाया पडला नाही. त्यानं सुरुवात केली तुकोबारायच्या पाया पडायला, कारण त्याचं कटोरं या महाराष्ट्रात कोणी भरून दिलं नाही. तुकोबारायच्या कन्येनं भरलेला हात पिठाचा झटकिल्याबरोबर फकीराचं कटोरं उतू गेलंय. फकीराच्या कटोऱ्यामध्ये 275 क्विंटल गहू टाकले होते. माझ्या गोळ्या संपल्या नाही, मी गांजा ओढीत नाही, मी पागल नाही, माझ्या डोक्यावर परिणाम नाही, मी पुराण वाचून सांगतोय. 275 क्विंटल गहू ज्या कटोऱ्यात टाकल्याच्या नंतर बंडू महाराज भरत नाही आणि तुकोबारायच्या कन्येनं हात झटकिल्यावर कटोरं भरतंय. त्यावेळेला त्या फकीराने मोराची पेंढी काढली आणि तुकोबारायच्या कन्येचे पाय झटकिले. तुकारामजी, तुकारामजी. तर त्या कन्येच्या डोळ्यातून पाणी आलं. फकीरजी, तुकाराम तो मेरे पिताजी है. तर त्यावेळेला फकीराच्या लक्षात आलं, एका वारकऱ्याची मुलगी जर इतकी अधिकारी तर ते तुकोबाराय किती अधिकारी. त्यावेळेला तुकोबारायच्या घराला प्रदक्षिणा काढली, चिमटा वाजीला, ला इलाहा ला इल्ला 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 ला इलाहा ला इल्ला. एका मुसलमान आडत्यानं मला 21,000 रुपये दिले ते गणपतीमध्ये. ये कैसा मालूम बोले आपको, पडना पडता बोले. आणि तिथून पुढे अनगडशहा फकीर तुकोबारायची घोंगडी जमा करीत होता महाराज. हो, या संप्रदायात जातीचा समन नाही. कबीर मोमीन लतीफा मुसलमान सेना नावी जाण विष्णुदास वैष्णव चांभार धन्य त्याची माता. किंवा याता याती धर्म नाही विष्णुदासा. इथं चांगलं वागणाऱ्या किंमती जातीचा नाही. उत्तम कुळी जन्म क्रिया मंगळ पुरविले कुळ उभयता. चांगलं.
वागणाऱ्याला किंमत आहे. आपल्या संप्रदायात जिजा संध्याकाळची भाकरी जरी नसेल आणि निष्ठेनं वागत असेल तर त्याला या भारत देशातली स्त्री मधुकरी मागितल्या भाकरी देती. इतका संप्रदाय गोड आहे, इतका संप्रदाय, पण त्याचं वागणं गोड असावा. चलो बोले. क्रोधी बाबाला माहित होता हा शास्त्री पंडित आपली चेष्टा करीत होता. हे लोक त्रिकाल ज्ञानी असतात. वाचा सिद्धी पावाल, आज्ञापक व्हाल, त्यांच्या वाणीत ताकद असती, ते अधिकारी लोक असतात. आणि सांगितलं, हे पंडित आइये बोले जी, जल्ला बोले पाणी आणते, मडकं दिलं आणि त्यानं पाणी आणलं तीर्थावरचं. इधर आ बोले, आप प्रसाद के वास्ते कुछ तो सामुग्री होना. तर याला वाटलं आता पैसे देतील आणि खाली 14 किलोमीटर मला तांदूळ आणायला लावतील. पण त्या महाराजानं मांडी खालचा सुरा काढला. अभी अभी एक प्रेत बहके आये बोले, आता एक मड वाहत आलंय आणि त्या मड्याच्या उजव्या मांडीचं मांस कापून आण. हे पंडित म्हणला, पका मच्छर मारला नाही हो म्या, आणि मला मड्याचं मांस कापून आणायला सांगायले महाराज. बरं नाही आणावं तर त्या पंडिताला माहित होतं ह्या सूर्यानं आपल्याला हाणतंय. ते काय आमच्यासारखं थोडंच महाराज होतं पाकिटावर झाला, ते महाराज महाराज होते. जाओ बोले लाव, सळ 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 कापत होता ते पंडित. पंडित कोणाला म्हणतेत, आचार्य कोणाला म्हणतेत, शास्त्री कोणाला म्हणते, ज्याचा हरिपाठ रिवर्स होतो त्याला. सत्तारूढेषु वेदानाम शास्त्रो पुराणस्य महती जायम अनुत्तरितो भयशास्त्रा यत महतीशी जायते. शास्त्र पुराण आणि वेद याच्यातला विचारलेला प्रश्न एकही अनुत्तरित जाऊ द्यायचा नाही. ह्या लोकांना ह्या पदव्या असतात, ह्या लोकांना ह्या पदव्या असतात, ह्या पदव्या असतात. आणि ते खरोखर गौरावयासाठी आणि स्वामी सेवेची कसोटी. पतिव्रता कोण्या बाईला म्हणत असते? माणसं दिसल्या पदर घेती म्हणून तिला का? नाटकातल्या बायका पदर घेत नाहीत का? मी काय नाटकं पाहिली नाही, इकडे आलोच नसतो ना नाटकं पाहिली असती तर. पदर घेत नाहीत का त्या? घेतात. त्या बाईची मालकावर किती श्रद्धा आहे याच्यावर तिचं पातिव्रत्य पण सांभाळायचं. संक्रांतीच्या दिवशी एका बाईच्या सगळेजण पाया पडायला जात होते, तर मी भागवताला होतो तिथं. मी विचारलं कसं काय निघाले तुम्ही? काय नाही म्हणे, आज तिच्या पाया पड्यावर नवऱ्याला आयुष्य वाढते. म्हणलं आपण पाया पडावं, आपली बायको वेळेला धोत्र धुती, 75% बाहेर खातो, 25% घरी खातो, पण टायमाला चांगलं जेवायला देती, आपण या बाईच्या पाया पडावं, आपल्या पोराच्या माईला आयुष्य वाढेल. म्हणून अण्णा मी तिच्या पाया पडायला गेलो. ती म्हणली कोण आहेस रे? ते म्हणलो बाळू महाराज. तूच भागवत सांगतो का रे, मा काय राग हो आणि चुटू चुटू बोलतो रे.
इतकं म्हणलं आली मला. मग काय बोलतो रे भागवत आणि सोडित नाहीस काय नाहीस. मी म्हणलं हो आजी तुमची कृपा झाली, मला पाठ आहे भागवत. बरं बरं बरं, हो चांगलं सांगतो बापा, नाही तर मागच्या महिन्यात भागवत ऐकलं, सुख सांगतात राजा परीक्षिती. काय सुदामदेव नावाचे ब्राह्मण होते बरं का, काय त्या सुदामदेवाची परिस्थिती नाजूक होती बरं का, आणि काय सुदामदेवाची गरिबी होती बरं का. लगेच लाईन आली, फॅन सुरू झाला, वहीचं पान पलटलं, अजामेळ नावाचे ब्राह्मण होते बरं का. अरे वाचून सांगत आहे माणसं मरतील रे सुबळ्या, असं भागवत सांगत नसते रे दळ्या. विठाला विठाला. त्या बाईच्या बाकीच्या म्हणल्या महाराज पडा पाया, आता पुस्तूर कोण्या माणसाला पडू दिलं नाही. पण त्या बायाला माहीतच नव्हते गिरगावचं किती रगिले म्हणून, किती रगिले म्हणून. महाराज पडा. म्हणलं मी विचारलं, हे पड बाबा पड, मी आता लोक कोण्या माणसाला पाया पडू दिलं नाही. म्हणलं बाई तुमच्या पाया पडल्या मालकाला आयुष्य वाढतंय, तुझ्या बायकोला आयुष्य वाढन, पड पाया. ते म्हणलं बाई तुमचं लग्न झालंय का? हो. मग तुमचे मालक? 35 वर्ष झाले मी त्याला बोलत नाही. त्या बायाला म्हणलं गोळ्या संपल्यात का तुमच्या पाप्या होत? लग्न करून जर 35 वर्ष झालं नवऱ्याला बोलत नाही तर हिच्या पाया पडल्यावर तुमच्या मालकाला आयुष्य वाढायचं नाही, लवकर मरतील तुमचे नवरे. अशा नालायक बाईच्या पाया पडत असतात का? गौरावयासाठी स्वामी सेवेची कसोटी. विठाला विठाला विठाला. कोणाच्या नाही, कुठं नाही पाया पडायचा. हा संप्रदाय कोणाला मानणारा संप्रदाय नाही, पुरुषार्थ अहो संप्रदाय किती मोठा आहे सांगू. एखाद्या संप्रदायाचं तनपुरी बाबा भिताड सोन्याचं असेल, एखाद्या संप्रदायाचं मंदिर सोन्याचं असेल, एखाद्या संप्रदायाचा नाना देव सोन्याचा असेल अण्णा, पण ह्या संप्रदायातलं झाड सोन्याचं आहे. जयाची द्वारी सुवर्णाचा पिंपळ, सोन्याचा पिंपळ, इतका उंच संप्रदाय. मला एक वाटतं ज्याच्या इथं वाघिणी येली त्यानं वाघिणीचं दूध काढायचं आणि त्याच्यात चपातीन भाकर चुरून खाची का नाही? वाघिणी येली वाघीण, तशी घरी वाघीण दूध देत नसती, पण कीर्तनात सांगायलो. वाघीण आणि शिवहीन येली तर मग शिवहिनीच्या आणि वाघिणीच्या दुधात बंडूबा चपाती चुरायला पाहिजे का नाही? तरी पण शेळी पाळलीच. म्हणलं वाघिणीचं दूध खातून शेळी काऊन पाळली? काय नाही म्हणलं, बाब्याला ऊन लागल्यावर त्याच्या कानात दूध टाकायचं. म्हणलं बोकड्याच घालू त्या बाब्याच्या कानात. किती मूर्ख माणसं येतो हा. आपण अमृत पिणारी माणसं कशाला भंगार डोक्यावर घ्यायचं? विठाला विठाला.